हां, नमस्कार साहेब.
हां.
बरं का, असं आहे, ह्यो कांदा आहे ना एकदम भारी आणि माझे चार पाच एकर अ, कांदे, तर त्याच्या मी दुसऱ्या वराट्या घेतले, पण ही व्हरायटी एक नंबर आहे.
बरं. बरं. हां. कोणती व्हरायटी?
अं, हा लाल तेज अ, मला एकदम भारी कांदा पटला येऊ.
बरं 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 बरं.
इतकं वातावरण घाण आहे तरी कांदा व्यवस्थित आहे.
हां.
माझा पाच एकर कांदा आहे आणि मी एक डायरेक्ट पेटीच घेतली होती, चौदा किलोची पेटी ना, हा दहा किलोची, हा दहा किलोची मी पेटीच आणली होती आणि ती लावली.
हां. दहा किलोची. बरं. हां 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 हां.
मला तो एक अ, दुसऱ्या कंपनीचे आहे कांदे, तर ते खराब आहे, म्हणजे मला काय एवढं अं, असे कलर नाही त्यांना एवढं मी.
हां हां. बरं बरं बरं. आता याच्यामध्ये तुम्ही हा किती दहा किलो लावला होता, दहा किलो क्षेत्रावर.
हां हां दहा किलो एक. हां
तर यावर्षी पाऊस वगैरे खूप झाला तुमच्याकडं, तर बाकीच्या ठिकाणी पाहिलं तुम्ही तर बऱ्याच ठिकाणी कांद्यांना आपण सगळे प्लॉट पाहत आलो आता आपले, तर त्याच्यामध्ये जास्त त्याच्यावर पिवळपणा, जास्त रोग पडलेला आहे आणि पाहिजे पाहिजे तसा पोचवला नाही.
हां झालं. हां पाहत आलो. हां पण हां बरोबर आहे. हां हां
पण त्याच्या कम्पेअर जर केला आपण तर हा एकदम चांगला पोचवलेला आहे.
हां हां एकदम म्हणजे व्हरायटी चांगली
आणि दुसरं म्हणजे त्याची पात पण वातावरणाच्या हिशोबानं मस्त पात आहे, मस्त पात आहे आणि कलर पण आपल्याला चांगला भेटलेला आहे.
चांगलीच. हां हां चांगलं, एकदम बेस्ट कलर आहे. हां
बरं बरं. आपलं पूर्ण नाव सांगा.
हां आप्पासाहेब भीमराज नेहे, वरशिंद, राहुरी तालुका, जिल्हा अहमदनगर.
राहुरी तालुका.
हा ता राहुरी तालुका.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव सत्तावन्न तेवीस अठरा सहासष्ट.
बरं बरं.
हं.
आता ही जी व्हरायटी आहे तर याच्यामध्ये शेतकऱ्याला काय तुम्ही सांगाल तुमच्या भाषेत, किंवा काय वाटतं तुम्हाला नेमकं?
मी म्हणणार आहे ही व्हरायटी चांगली आहे बा. आता माझ्या शेतकरी बरेचसे लोक येऊन पाहतात पलाट, ते म्हणते आप्पासाहेब बी कुठून आणलं?
बरं. हां हां.
मग मी सांगतो गुंड्या दादांचं नाव, आता का कंपनीचं नाव माहीत नाही आपल्याला.
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
मग त्या राहुरीतून आणलं म्हणलं आणि त्यांनी मला म्हणले होते गुंड्या दादा का ही व्हरायटी घेऊन जा आप्पासाहेब तुम्ही डायरेक्ट.
बरं बरं. आता ही जी व्हरायटी आहे हे लक्षात ठेवा, ही लाल तेज व्हरायटी आहे.
हां लाल तेज. हां
लाल तेज म्हणजे हा लाल कांदा आहे, पण ही रिसर्च आहे, म्हणजे ज्याला आपण संशोधित बियाणं म्हणतो.
हां हां बरं.
हां, तर ते याचं याचं वैशिष्ट्य असं राहतं, कलर आणि साईज तर आप तुमच्या डोळ्यासमोर आता दिसते.
हां आहेच ना. नाही हां हां
आणि दुसरा जो कंपनीचं कंपनीचं जे हे आहे की याची जे रोगप्रतिकार शक्ती आहे, आता हे जे पा पाती पिवळ्या पडणं, त्याच्यावर डाग पडणं येते, ते हे बुरशीमुळं होत असतं, करपा वगैरे असतो, वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशा असतात, पण हा इतर व्हरायट्याच्या तुलनेत हा जास्त सहनशील आहे त्याच्यासाठी.
हां हां हं. हां बरोबर आहे. हां वातावरण. हं. हां चांगलाच आहे. हां हां ओके ओके.
हां, ठीक आहे, ओके.